तुमच्या लक्षात आलाय किंवा नाही मला कल्पना नाही, पण यायला पाहिजे, आलंही असेल. पण माझ्या असं लक्षात येत आहे की काँग्रेसला ते पक्ष म्हणतात, राष्ट्रवादी शरद पवारांची जी आहे तिला असं शरदचंद्र पवार वगैरे असं न म्हणतात, राष्ट्रवादी काँग्रेस असं पक्ष म्हणतात, पक्ष म्हणतात. बाकी तर पक्ष भाजपा वगैरे तर सगळे पक्ष आहेतच. पण एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे त्याच्या बाबतीमध्ये सर्रासपणे असं मीडियामध्ये शब्दप्रयोग केला जातो की गट, एकनाथ शिंदे गट, आणि अजितदादांबाबतही हा शब्दप्रयोग केला जातो गट. असं दिसतंय का किंवा जाणवतंय का तुम्हाला की अजूनही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला विधानसभेचे अध्यक्ष, निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट सगळीकडून चिन्ह आणि नावाची मान्यता मिळाली आहे. पक्ष म्हणून ते कागदोपत्री कायदेशीररित्या संविधान, हा आपला आदित्य जरी बोलतो की बेकायदेशीर सरकार, असंवैधानिक सरकार वगैरे, ते सगळं कायद्याने विचार केला तर तेच खरे पक्ष आहेत. पण असंही दिसतंय की मीडिया त्यांना पक्ष म्हणायला तयार नाही, गट म्हणतो. हे कितपत योग्य आहे? खरं सांगू की, आणि खरंच सांगायचं असतं ना, सांगायला पाहिजे, नाही तर तुम्ही कशाला माझ्या व्हिडिओ पाहाल, एवढे 20-20 25-30 व्हिडिओ एका दिवशी कशाला पाहाल? काहीतरी तुम्हाला वेगळं मिळालं, सत्य मिळालं, जे इतर सांगत नाहीत असं काही मिळालं तरच तुम्ही बघणार ना. नाही तर तुम्हाला काय हजारो युट्यूब चॅनल आहे, माझाच बघितलं पाहिजे कोणी सांगितलं. तर मित्रांनो हे खरं आहे की अजूनही ना पक्ष याची जी आपली संकल्पना परंपरेने आपल्याकडे चालत आलेली आहे वर्षानुवर्ष, त्या संकल्पनेमध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी ही बसत नाही. अजूनही ते एकनाथ शिंदे यांच्याशी निगडित, ऋणानुबंधित अशा किंवा स्नेहसंबंधित किंवा हितसंबंधित अशा लोकांचा तो एक जथ्था आहे. तीच परिस्थिती अजितदादांबाबत आहे. म्हणून ज्यावेळेला त्यांना पक्ष न म्हणतात गट म्हणतात त्यावेळेला असं वरकरणी वाटतं, अरे काय यांना तर पक्ष म्हणून मान्यता आहे, तुम्ही सरळ त्यांना गट म्हणता. पण कबूल केलं पाहिजे की अजून तरी जोपर्यंत विधानसभा निवडणूक होत नाही आणि एकदा याला पूर्ण आकाराला येत नाही, हे कसं झालंय की बाळ जन्मल्याबरोबर त्याला नावही ठेवायची घाई केली आहे 12व्या दिवशी, पण पुढे ते बाळ कशा प्रकारे रंगरूप आकार प्रकार विकसित होतं याची अजून निश्चितता नाही. काही लोक मुलांची नावं ठेवायला वेळ घेतात, ते म्हणतात ते एकदा बाळ बाळसं धरू दे मग म्हणून. उगाच काही वेळेला असं होतं की घाईघाईमध्ये नाव ठेवलं जातं, नंतर ते मूल अकाली दगावतो. पण दगावण्याचा प्रश्न नाही आहे, पण गटाचं पक्षात रूपांतर होण्यासाठीची जी प्रक्रिया आहे ती अजून झालेली नाही असं मलाही वाटतं. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्या गटाला गट म्हटलं तर त्यांनी फार वाईट वाटून घेण्याचं कारण आहे, अजून ते गटच आहेत, पक्ष झालेले नाहीत. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.